सुरुवातीलाच बातमी रायगडमधून. रायगडमध्ये गणेश भक्तांची खोड कोण काढतंय असा सवाल उपस्थित झालाय. रायगडमध्ये गणेश मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. रायगड इथं गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली आहे. रायगडमध्ये हा प्रकार घडलेला आहे. Akola मध्ये दुसरीकडे गणेश भक्ताला मिरवणुकीत भोसकलाय. तर एकीकडे रायगडमध्ये गणेश मिरवणुकीवर दगडफेक, तर दुसरीकडे Akola त गणेश भक्तांना चाकून भोसकलाय. रायगड इथं गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली आहे. त्यामुळे गणेश भक्तांची खोड कोण काढते असा सवाल उपस्थित झालाय. तर दुसरीकडे Akola मध्ये गणेश भक्ताला मिरवणुकीत भोसकलाय. या दोन घटना घडल्यात. एकीकडे रायगडमध्ये तर दुसरीकडे Akola मध्ये या दोन घटना घडल्या. त्यामुळे गणेश भक्तांची खोड कोण काढते असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. रायगड इथं गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडल्यात. वर्षा, एकीकडे रायगडमध्ये गणेश मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली, दुसरीकडे Akola मध्ये गणेश भक्तांना भोसकण्यात आलेले आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, Akola जवळच एक घुसर या नावाचं एक गाव आहे आणि त्या गावात गणपती विसर्जनची मिरवणूक सुरू होती. काहीही वाद नव्हते त्या मिरवणुकीच्या दरम्यान, कुठलंही कारण नव्हतं. असं असताना त्या मिरवणुकीच्या दरम्यान 4 युवक त्या मिरवणुकीत सामील झाले आणि 2 युवकांवर त्यांनी चाकू हल्ला केला. काहींच्या मते त्या तरुणांचे काही दिवसाआधी व्हॉट्सअपला एक स्टेटस होतं चेतावणीचं आणि त्या हल्लेखोरांची जी पार्श्वभूमी आहे ही पण क्रिमिनल असल्याची समजते. आता सध्या या घुसर या गावात सध्या पोलीस पोहोचले आहेत आणि हल्ला करणारे आरोपी नेमके कोण आहे आणि त्यांनी हा हल्ला का केला याचं कारण अद्यापही समजलेलं नाही. त्या दोन्ही जखमींना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
जी, मात्र वर्षा, पोलिसांकडून आता या प्रकरणी तपास कसा सुरू आहे?
जगदीश, पोलिसांचं अकोट फैल पोलिसांचं पथक त्या गावामध्ये दाखल झालं आहे आणि नेमकं कोणी हल्ला केलाय, कशासाठी केलेला आहे त्याची चौकशी त्या गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. जगदीश.
धन्यवाद वर्षा दिलेल्या माहितीबद्दल. तर एकीकडे रायगड इथं गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली, दुसरीकडे Akola मध्ये गणेश भक्ताला मिरवणुकीमध्ये भोसकले. त्यामुळं गणेश भक्तांची खोड कोण काढतोय असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. मिरवणुकीत दोन युवकांना चाकून भोसकले. Akola मध्ये हा प्रकार घडलाय, तर दुसरीकडे रायगडमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आले. 4 आरोपी फरार आहेत. घुसर गावातील ही घटना आहे. Akola मध्ये गणपतीच्या मिरवणुकीत वाद झाला, यामध्ये दोघांना भोसकण्यात आले. या प्रकरणी 4 आरोपी फरार आहेत. पोलिसांचा तपास सुरू आहे. मिरवणुकीमध्ये हा प्रकार घडलाय.